दरवर्षी जानेवारी महिना उजाडला की माध्यमांमध्ये एक बातमी येते, राज्याचे मुख्यमंत्री दावोसला रवाना, मुख्यमंत्री परदेशातून मोठी गुंतवणूक आणणार. मुख्यमंत्री दरवर्षी दावोसला जातात, तिथून मोठमोठ्या कंपन्यांसोबत करार होत असतानाचे फोटो सोशल मीडियावरती टाकले जातात. दरवेळी विक्रमी गुंतवणूक आली अशा बातम्याही येतात. यंदाही मुख्यमंत्री दावोसच्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम समिटमध्ये गेले आहेत. ते 17 ते 24 जानेवारी दरम्यान तिथे महाराष्ट्राच्या शिष्टमंडळाचं नेतृत्व करतायत. यावेळी सुद्धा मोठ्या प्रमाणात करार केले जातील अशी अपेक्षा आहे. 2 वर्षांपूर्वी जेव्हा एकनाथ शिंदे दावोसला गेले होते त्यावेळी मोठा गाजावाजा झाला होता. मागच्या वर्षी फडणवीस गेले होते तेव्हाही प्रचंड चर्चा झाली. पण दावोसमध्ये जेवढे करार केले जातात त्यांचं पुढे काय होतं? मागच्या वर्षी फडणवीस यांनी दावोसमध्ये तब्बल 15.7 लाख कोटी रुपयांचे करार केले होते. पण वर्षभरात त्या करारांचं नेमकं काय झालं? ते करार फक्त कागदावरच राहिले की प्रत्यक्षात अस्तित्वात आले? दावोसमधून मागच्या वेळी आलेल्या गुंतवणुकी किती मार्गी लागल्या, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी दावोसमध्ये मागच्या वर्षी किती करार झाले होते ते पाहू. भारतानं मागच्या वर्षी दावोस येथे झालेल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या समिटमध्ये एकूण 20 लाख कोटी रुपयांचे करार केले होते. त्यापैकी जवळपास 80% करार एकट्या महाराष्ट्रानं मिळवले होते. फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्रानं 15.7 लाख कोटी रुपयांचे 61 सामंजस्य करार केले होते. या माध्यमातून राज्यात 16 लाखपेक्षा जास्त रोजगार निर्माण होतील असा दावा करण्यात आला होता. महाराष्ट्रानंतर मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांच्या नेतृत्वाखालील तेलंगणानं 1.80 लाख कोटी रुपयांचे सामंजस्य करार केले होते. तर केरळ आणि उत्तर प्रदेशनंही काही प्रमाणात गुंतवणूक आणली होती. पण एकट्या महाराष्ट्रानं तब्बल 80% गुंतवणूक आणल्यानं त्याची देशभरात चर्चा झाली होती. फडणवीस यांनी हे त्यांच्या सरकारचं मोठं यश असल्याचा प्रचार केला होता. आता वर्षभरात या 15 लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचं नेमकं काय झालं ते पाहूया. महाराष्ट्रानं गेल्या वर्षी सर्वात मोठा करार केला होता अंबानी यांच्या रिलायन्स इंडस्ट्रीज सोबत. महाराष्ट्र सरकार आणि रिलायन्सनं दावोसमध्ये 3 लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचा करार केला. हा करार new energy, data centre, retail आणि हायटेक मॅन्युफॅक्चरिंग या क्षेत्रांमधल्या गुंतवणुकीसाठी करण्यात आला होता. या माध्यमातून 3 लाखपेक्षा जास्त रोजगाराची निर्मिती होईल असा दावा सरकारकडून करण्यात आला होता. आता वर्षभरात ही गुंतवणूक कुठपर्यंत आली आहे? तर या कराराअंतर्गत सध्या नवी मुंबई आणि रायगडच्या पट्ट्यात ग्रीन हायड्रोजन पायलट प्रकल्प आणि डेटा सेंटरचा विस्तार करण्याचं काम सुरू आहे. रिलायन्सकडे राज्यात आधीच प्रचंड पायाभूत सुविधा आहेत, त्यामुळे हा करार सध्या फास्ट ट्रॅकवरती आहे. यासोबतच राज्यानं JSW ग्रुपसोबतही 3 लाख कोटी रुपयांचा करार केला होता. या कराराची सध्याची स्थिती पाहायची झाली तर JSWला इलेक्ट्रिक व्हेकल आणि बॅटरी प्रोडक्शनच्या प्रकल्पांसाठी जमीन वाटप करण्यात आलंय.
त्यांचं सध्या राज्यात सोलार सेल युनिट्स उभारण्याचं काम सुरू आहे. सरकारनं कल्याणी ग्रुपसोबतही 5,200 कोटी रुपयांचा सामंजस्य करार केला होता. हा करार गडचिरोली जिल्ह्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण या अंतर्गत गडचिरोलीमध्ये डिफेन्स आणि स्टील मॅन्युफॅक्चरिंग युनिट उभारलं जाणार आहे. या प्रकल्पांतर्गत 4,000 नोकऱ्या निर्माण होतील असा दावा आहे. या प्रकल्पासाठी जमीन मिळाली असून भूमिपूजन पूर्ण झालंय. याशिवाय सरकारनं अमेझॉन सोबत 71,795 कोटी रुपयांचा करार केला होता. या कराराअंतर्गत अमेझॉननं राज्यात क्लाउड इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये गुंतवणूक केली आहे. या अंतर्गत मुंबई आणि आसपासच्या भागात डेटा सेंटरचं बांधकाम सुरू झालंय. सरकारनं L&T कंपनीसोबतही 10,000 कोटी रुपयांचा डिफेन्स करार केला होता. या अंतर्गत पुण्याजवळच्या तळेगाव इथे कामाला सुरुवात झाली आहे. या माध्यमातून जवळपास 2,500 रोजगार निर्माण होतील असं म्हटलं जात आहे. आता हे झाले फास्ट ट्रॅक करार, असे करार ज्या माध्यमातून आलेली गुंतवणूक प्रत्यक्ष मार्गी लागते. मात्र गेल्या वर्षी काही असेही करार झाले जे पुढे वादात सापडले किंवा त्यांचं नंतर काहीही झालं नाही. आता असे कोणकोणते करार आहेत ते पाहू. मागच्या वर्षी दावोस समिटमध्ये सरकारनं PRYM एरोस्पेसशी एक सामंजस्य करार केला होता. या कराराअंतर्गत जालना जिल्ह्यात 6,000 ड्रोन्सचं मॅन्युफॅक्चरिंग केलं जाईल असं बोललं गेलं. काँग्रेसच्या नाना पटोले यांनी आरोप केला की या कंपनीनं 10,000 स्क्वेअर फूट आकाराचा कारखाना असल्याचा दावा केला, पण प्रत्यक्षात जमिनीवर तसा कुठलाही कारखाना नव्हता. ही मोठी मॅन्युफॅक्चरिंग कंपनी नाही तर फक्त आयात केलेल्या पार्ट्सची जुळवाजुळव करणारी असेंबलर आहे. या आरोपांमुळे या करारावरती प्रश्न निर्माण झालेत. सरकारनं या कराराची अंमलबजावणी होत असल्याचं म्हटलंय, पण अजून प्रत्यक्षात कोणतीही मोठी गुंतवणूक आलेली नाही. मागच्या वर्षी दावोसमध्ये राज्यानं एकूण 61 सामंजस्य करार केले होते, पण त्यापैकी तब्बल 20 करार असे आहेत ज्यांनी MIDCनं दिलेली जमीन नाकारल्याचं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलंय. सरकारच्या म्हणण्यानुसार या कंपन्यांना पर्यायी जमीन दिली जाणार आहे, पण अजून जमीन मिळालेली नाही. त्यामुळे जोपर्यंत या कंपन्यांना प्रत्यक्षात जमीन मिळत नाही तोपर्यंत हे करार फक्त कागदावरच राहतील. त्यातही जर 12 ते 18 महिन्यांच्या आत जमिनीची मंजुरी मिळाली नाही तर अनेक करार आपोआप रद्द होतात. त्यामुळे हे करार सुद्धा अशाच प्रकारे रद्द होण्याची भीती आहे. या 61 पैकी 4 ते 5 करार असे आहेत ज्यांचं अजून प्राथमिक टप्प्याचं कामही पूर्ण झालेलं नाही. हे करार प्रामुख्यानं AIच्या सेक्टरमधले आहे. करार जेव्हा झाले त्यावेळी त्यांचा मोठा गाजावाजा झाला होता, पण यापैकी बहुतेक कंपन्या स्टार्टअप्स होत्या. त्यांच्याकडे एकतर क्लिअर बिझनेस प्लॅन नव्हता किंवा पुरेशी फंडिंग नव्हती. त्यामुळे हे करार सध्या थंड बस्त्यात आहे. सरकारच्या म्हणण्यानुसार मागच्या वर्षी दावोसमध्ये तब्बल 61 सामंजस्य करार झाले, जे ऐतिहासिक आहे. पण यावरती अनेकांनी टीकाही केली आहे. टीका करणाऱ्यांचं म्हणणं आहे की 61 पैकी 51 करार भारतीय कंपन्यांसोबतच होते. त्यापैकी 43 करार अशा कंपन्यांसोबत झाले ज्या आधीच महाराष्ट्रात कार्यरत होत्या. त्यामुळे स्वित्झर्लंडमध्ये दावोसला जाऊन महाराष्ट्रातल्या रिलायन्स, JSW किंवा कल्याणी ग्रुप सारख्या कंपन्यांसोबत करार करण्याला अर्थ काय? या कंपन्यांशी मुंबई किंवा पुण्यातच करार केले जाऊ शकतात. हे फक्त PR साठी आणि एकूण गुंतवणुकीचा आकडा फुगवून दाखवण्यासाठी केलं जात असल्याची टीका अनेकांकडून करण्यात आली आहे. Devendra Fadnavis यांनी दावा केला आहे की 2025 साली दावोसमध्ये जेवढे करार झाले त्यापैकी 75% करारांची अंमलबजावणी होतीये. हा आकडा देशाच्या एकूण सरासरीपेक्षा खूप जास्त असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. पण या 61 करारांपैकी 54 करार प्रत्यक्ष गुंतवणुकीचे होते, तर 7 करार धोरणात्मक होते. त्यातही खुद्द उद्योगमंत्र्यांनीच 20 करारांनी प्रकल्पासाठी दिलेली जमीन नाकारल्याचं म्हटलं आहे. 4 ते 5 करार असे आहेत ज्यांच्या कामाला अजूनही सुरुवात झालेली नाही. 20 ते 22 करार असे आहेत ज्यांच्यासाठी जमीन वाटप झालंय किंवा ते सुरू आहे, तर जवळपास 15 असे करार आहेत ज्या अंतर्गत प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली आहे. एकूणच काय तर दावोसमध्ये मागच्या वर्षी जेवढे करार झाले त्यापैकी रिलायन्स, JSW, Kalyani group यासारख्या कंपन्यांसोबत झालेले करार मार्गी लागले आहेत. तरी कित्येक करार असे आहेत जे थंड बस्त्यात आहे, त्यांचं काम अजूनही सुरू झालेले नाही. आता यावेळी दावोसमध्ये आणखी कोणकोणते करार होतात, यंदाच्या वर्षी राज्यात किती गुंतवणूक येते हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.